आज आपल्याकडे मुरलीधर सरोदे हे खानदेश जळगाव इथून पेशंट आलेले आहे. त्यांना साधारण अं, एक दहा वर्षापासून कमरेपासून दोन्ही पायांचा भयंकर असा त्रास होता. त्याच्यात त्यांना युट्यूबद्वारे आपल्या जनसेवा हॉस्पिटलची माहिती भेटली. त्याच्यानंतर त्यांनी आपल्याकडे एक दहा दिवसाच्या आयुर्वेदिक न्यूरोपंचकर्म थेरपीने उपचार घेतले. तर उपचार आणखी काकांना किती आराम आला हे आज आपण काकांच्या तोंडून जाणून घेऊया व काकूंच्याही तोंडून जाणून घेऊया. काका, नाव सांगा आपलं.
मुरलीधर कौतिक सरोदे.
कुठून आलात काका तुम्ही?
जळगाव.
बर.
जळगाव खानदेश.
काय त्रास होता काका तुम्हाला?
मला चालायला आणि असं जिने चढायला प्रॉब्लेम आहे.
किती दिवसाचा त्रास होता का?
जवळजवळ दहा वर्षाहून चालू झाला.
बरं. आपल्या इथं आल्यापासून आज किती दिवस झाले काकू? किती दिवस झाले आपल्याकडे?
दहा दिवस झाले.
दहा दिवसाच्या उपचारामध्ये किती आराम आला काकू काकांना?
यांना जवळपास साठ टक्के आराम पडलेला आहे मॅडम.
हं.
आणि म्हणजे ते असे चालत मागे बॅलन्स जायचा, पण आता त्यांचा बॅलन्स जात नाहीये मागे उपचारादरम्यान असं.
हं. पहिले चालताना असं बॅलन्स
बॅलन्स निघून जायचं, असं खाली बसून जायचे ते असं.
हं.
पण आता हे उपचार झाले तेव्हापासून सरळ चालतात ते, असं मागे पण नाही येते असं. तर त्यांचे त्यांचे चालू शकतात ते, थोडंसं जिना पण उतरू शकतात ते, चढू शकतात ते असं.
बाकी आपले उपचार वगैरे कसे वाटले काकू तुम्हाला?
खूप छान आहे उपचार आणि सर मॅडम जातीने लक्ष देतात आणि सगळ्या स्टॉफ पण चांगला आहे इथे. ज्याला आहे paralysis त्यांनी इथे येऊन एकदा भेट देऊन जायचं आणि बघायचं कसं आहे, काय काय नाही तसं.
तुमच्या पेशंटला किती दिवसाचा त्रास होता काकू?
दहा अकरा वर्ष झाले.
दहा अकरा दहा अकरा.
दहा अकरा वर्ष. आम्ही बहु म्हणजे आम्ही भरपूर ॲलोपॅथिक औषधी केली, त्यांना ऍडमिट पण केलं, जळगावला पण दोन तीन वेळेस ऍडमिट केलं. म्हणजे असं पुणे जाऊन आले, पुण्याला पण आम्ही इंजेक्शन वगैरे घेतले पायामध्ये पण.
जळगाव, पुणे.
आणि असं अं, नाशिकला पण बरेच डॉक्टर केले आम्ही, चार पाच डॉक्टर केले, जळगावला पण चार पाच डॉक्टर केले, पण त्यांना काही फरक पडला नाही. पण इथे येऊन जनसेवा हॉस्पिटलमध्ये येऊन त्यांना बरंच साठ टक्के फरक पडला पहिल्या फेरीमध्ये आमच्या.
अच्छा. तुम्हाला असे दहा दहा दिवसाचे तीन कोर्स सांगितले, तर पहिल्या याच्यातच तुम्हाला साठ टक्के आराम आला.
हा, साठ टक्के आराम आलाय आम्हाला. म्हणजे आता त्यांचा असा मागे बॅलन्स यायचा तर तो मागे बॅलन्स जात नाहीये अजून आता.
अच्छा.
तर ते असं सरळ चालू शकतात त्यांचे त्यांचे असं, आणि चालायचं पण स्पीड थोडा वाढलेला आहे त्यांचा असं.
बाकी आपला स्टाफ वगैरे कसं वाटलं?
खूप छान आहे. स्टॉफ वगैरे सगळं साथीने लक्ष देतात वगैरे, असं स्वतःहून म्हणजे करून घेतात आपल्या अजून सगळं वगैरे व्यवस्थित आहे सगळं. इथे आल्यावर असं काही असं बाहेर वगैरे जास्त हे टेन्शन नाही, सर सगळी सोय करून देतात इथे. आणि
चालेल काका, आम्हाला आता थोडस चालून दाखव मग. हं?
हम्म.
घरावर चालताना पेक्षा बरं आता किंवा दरवेळेस होतं की किचन उड्या आपण घ्यावं.
आता ते आधार घ्यावा लागत नाही का?
का का घ्यावं लागत नाही. दहा दिवसाच्या ट्रीटमेंट घेतल्यापासून त्यांना आता चालताना कशाचा आधार घेतला म्हणजे घ्यावा लागत नाहीये. त्यांचे त्यांचे चालतात ते व्यवस्थित.
पहिले कसेच तरी आधार घेऊनच लागा.
हा, थोडे आधी दहा एक पावलं चालले की ते मागे चार पावलं चालायचे. मागे चार पावलं चालले की त्यांना आधार लागायचा कशाचा तरी. पण आता तसं लागत नाहीये. आता असं चाललं, सरळच चालता येते, मागे येत नाहीये त्यांचा बॅलन्स आता.
म्हणजे आपल्याला अपेक्षापेक्षा जास्त मत
जास्त ट्रीटमेंट चालून छान मिळाली आणि चांगलं पण झालेलं असं.
आता दहा वर्षाचं, अकरा वर्षाचं हे.
तरी ते म्हणजे दहा वर्षाचा आजार होता, पण तो दहा दिवसामध्ये बराच निघून गेला. साठ टक्के आजार निघून गेला आहे असा.